नगर येथे प्राथमिक शिक्षक असणारे, ज्यांचं गायन, अभिनय यात त्यांना आवड असून त्यांचे चौफुली या वेब सिरीजमध्ये त्यांनी अभिनय केलेला आहे आणि त्यांचे नाटकाचे एकशे पंच्याहत्तर प्रयोग झालेले आहेत. असे राजूजी आठवले यांना मी त्यांच्या एका शेराने निमंत्रित करते आहे. ते म्हणतात, कसे येणार सुंदर गीत अधरावर, कसे येणार सुंदर गीत अधरावर, भुकेचा टांगता जर प्रश्न डोक्यावर. बळीबद्दल तुझे लिहिणे किती वरवर, बळीबद्दल तुझे लिहिणे किती वरवर, कधी गेलास का तू सांग बांधावर. राजू आठवल्यांसाठी एक जोरदार टाळणी आपण त्यांचं स्वागत करूया.
नात्यामधील दडपण आता नको मला, माझी कुणास अडचण आता नको मला. तलवार ठेवली मी बुद्धा तुझ्या पुढे, तलवार ठेवली मी बुद्धा तुझ्या पुढे, हे पाशवी रणांगण आता नको मला. आणि होणार चेहरा जर विद्रूप असा तुझा, होणार चेहरा जर विद्रूप असा तुझा, भाळावरील गोंदण आता नको मला. आयुष्य पेलताना जगणेच राहिले, आयुष्य पेलताना जगणेच राहिले, अन शेवटास वणवण आता नको मला. गझल घेतो. नितीन दादा समोर आगाऊपणा करून राहिलो, माफ करता मला. तरुणमध्ये घेतो. भिंत न तोडू शकलो आम्ही, भिंत न तोडू शकलो आम्ही जाती धर्माची, मी मग झालो दुसरी जाण तीही दुसऱ्याची. भिंत न तोडू शकलो आम्ही जाती धर्माची, मी मग झालो दुसरी जाण तीही दुसऱ्याची. रुमाल उचलून दिला तिला इतके कारण झाले, रुमाल उचलून दिला तिला इतके कारण झाले, माझ्यावर मग पाळी आली डोळे पुसण्याची, मी मग झालो दुसरी चाण तीही दुसऱ्याची.
माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती, माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती. त्या मैनेला सवय असावी, त्या मैनेला सवय असावी झाड बदलण्याची. मी मग झालो दुसरी चाण, तीही दुसऱ्याची. Thank you, thank you. माझ्या फांदी वरचे घरटे सोडून गेली ती, माझ्या फांदी वरचे घरटे सोडून गेली ती. त्या मैनेला सवय असावी, त्या मैनेला सवय असावी झाड बदलण्याची. मी मग झालो दुसरी चाण, तीही दुसऱ्याची. तिने खुबीने वापर केला होता केसांचा, तिने खुबीने वापर केला होता केसांचा. मुळीच नव्हती खून ठेवली, मुळीच नव्हती खून ठेवली गळा कापल्याची. मी मग झालो दुसरी चाण, तीही दुसऱ्याची. हृदय पाकळ्या विखरून गेल्या तिच्या प्रहाराने, हृदय पाकळ्या विखरून गेल्या तिच्या प्रहाराने. फुले सोडून संगत करतो आहे काट्यांची. मी मग झालो दुसरी चाण, तीही दुसऱ्याची. Thank you.